करायचं काय? हडपसरचा ब्रिज पडलेला बांधत नसलेल्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? पुणे महानगरपालिकेचा निषेध असो, निषेध असो.
अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? हडपसर आणि ससनगर मधील या पुलावर गेले अनेक दिवस त्या ठिकाणी पुलाचं काम रखडल्यामुळे अनेक नागरिकांना येता जाताना खूप त्रास होतोय, अनेक ॲक्सिडेंट या ठिकाणी होत असतात. म्हणून पुणे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आदरणीय उल्हासभाऊ तुपे, त्याचबरोबर शैलजाताई भानगिरे, आयुषाताई आंधळे, त्याचबरोबर सर्व या ठिकाणी उल्हास भाऊनी आणि सर्व शिवसैनिकांनी त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. निश्चितच मी येता येता पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना फोन केला की आमचे सर्व शिवसैनिक त्या ठिकाणी आंदोलन करतात. त्याच वेळी तिथे अधिकाऱ्यांनी फोन करून सांगितलं की या पुलासाठी 1 कोटी 68 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. निश्चित भाऊच्या या आंदोलनाला त्या ठिकाणी यश आलेलं आहे आणि 8 ते 10 दिवसामध्ये ह्या कामाचं टेंडरही उद्याच्या उद्या फ्लोट करणार आहे आणि 8 ते 10 दिवसामध्ये या पुलाच्या कामाला सुरुवात होणार आहे. निश्चितच आयुक्तांनी, सर्व अधिकाऱ्यांनी, उल्हास भाऊ तुपे असन, शैलजाताई भानगिरे असन, आयुषाताई आंधळे असेल, यांनी जे आंदोलन या ठिकाणी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी पुकारलेलं आहे, निश्चितच त्याची दखल या ठिकाणी पुणे महानगरपालिकेने घेतली आणि लवकर लवकर ह्या ठिकाणी ससनगर हडपसर तिथला जो ब्रिज आहे ह्याच्यावरून रोजच्या रोज जवळजवळ 20 ते 25 हजार लोक रोज ये जा करत असतात आणि अशा नागरिकांना त्या ठिकाणी त्रास होऊ नये म्हणून काल भाऊंनी पत्र बी त्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेला दिलं, तिथल्या संबंधित पोलीस प्रशासनाला या ठिकाणी दिलं. पोलीस प्रशासनही या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्यांचाही आभार मानतो, सर्व पत्रकारांचा आभार मानतो. निश्चितच शिवसेना हा असा पक्ष आहे की नागरिकांच्या हितासाठी, नागरिकांच्या प्रश्नासाठी नेहमी रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी काम करीत असतो. गेल्या अनेक वर्षे उल्हास भाऊ असतील, त्यांचे सर्व सहकारी त्या ससनगर, हडपसर, सातवनगर, गोंधळनगर परिसरामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतात. ज्या ज्या ठिकाणी अडचणी येतात त्या त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून स्वतः त्या ठिकाणी काम करून देत असतात. म्हणून आजचा जो आंदोलन या ठिकाणी भाऊनी आणि आमच्या सर्व या ठिकाणी शिवसैनिकांनी पुकारलेला आहे, त्याचा निश्चितच त्या ठिकाणी आयुक्तांनी, प्रशासनाने त्याचा दखल घेऊन त्या ठिकाणी पुलाच्या कामाला.